वरती आपलं सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन. लाईला या रे पटपट. दिल पे तेरे प्यार का पैगाम लिख दूं,
मध्ये करून आल्याचं नारळ. कुठे गेली होती?
अरे ते ऍक्च्युली मला मुख्याध्यापकांनी बोलवलं होतं.
आजा जिंदगी
ते मुलांच्या मार्गदर्शनासाठी मी एखादं लेक्चर घेऊ शकते का हे विचारत होते ते.
तेरे नाम लिख दूं.
मी लगेच येणार होते, पण बरं झालं मी नाही आले ते.
का?
त्यामुळे मला कळलं तरी माझा नवरा किती हुशार आहे ते. भल्याभल्यांची बोलती बंद करू शकतो.
हा, हाय हाय हाय. बोल गणेश दादा.
स्वतःला इतरांसमोर कमी तुला शाळेत यायला नकार देत होतास ना,
कला हे जीवन. गणेश हाय हाय. आणि आमच्या गणेश दादाने आल्याबरोबर लाईक ठोकला बाबा, लाईक ठोकला.
तू कमी नाहीयेस, कारण तुझ्याकडे लाख मोलाचा अनुभव.
काय म्हणतो लेखा?
तू शाळेत गेलास तरी माहिती
का तुझे तुझे व्हिडिओ दिसतात ना रे गणेश दादा एखाद्या याला? हा गाड्यातून एका ठिकाणी मेसेज केलाय ना, त्या मेसेजवरती मला जाऊन बघावं लागेल.
माणूस फक्त पैशाने किंवा नोकरीने मोठा होत नसतो, तर खऱ्या आयुष्याचा पण अनुभव त्याला असावा लागतो.
काय म्हणतो, जेवण झालं का बाळा?
आणि तो तुझ्याकडे खूप आहे, म्हणून तू खूप हुशारी करतो.
जेवला का तू? लाईक हा दिसलं मला तुझं लाईक. आपले आपले माणसं बरोबर लाईक करतात, सांगायची गरज नाही पडत.
म्हणून स्वतःला कधी इतरांपेक्षा कमी लेखू नको. कळलं?
बरोबर आहे का नाही? आपले जुने जुने खेळाडू, हा जुने जुने खेळाडू आपले आले, जुने पोरं लाईक केल्याशिवाय जातच नाही.
तो स्वतःला कमी लेखत.
हो का?
मग
बसून बसून पाठ दुखते रे. जेवण केलं का मावशी? हा हो बाळा, केलं मग जेवण. बसून बसून पाठ दुखते ना, मग ते टेका घेतलाय खुर्चीवरती.
तू तुझी काळजी घेतो.
ती खुर्ची ना आराम खुर्ची ती.
हे सून सूर्या तिची काळजी.
पाठ दुखायला लागली का मग असं टेका घेऊन घ्यायचा खुर्चीचा.
गाडीमध्ये बसून घ्या.
आता याच खुर्चीवर लाई घेणार मी, पण असं लाई घेतली तर हात दुखल मोबाईल धरून.
काळजी नको करू काय, पोचल्यास फोन कर.
काय समजत नाही काय करायचं. थोडा एक तास गेल 11 वाजेपर्यंत.
पण आता बघू त्या भाग्यश्री जगतापला वाचवायला कोण येतंय. तिचा आधार तरी घ्याल.
आवाज कमी करा तो टीव्हीचा. करते करतो
कालच्या भागात आपण पाहिलं, सरोजिनी लीलाला रेवतीसाठी शकुनाचे कंगन घेऊन जायला सांगते.
बंद करतो टीव्हीचा आवाज.
लीला चुकून अंतराचे कंगन घेते. ते कंगन सांभाळून ठेवण्यासाठी तिने हातात घातलेले असताना एजे ते पाहतो.
लाईक करा रे, लाईक करा भावा बहिणींनो. कोणा असेल त्यांनी लाईक करावी. मी गावावरून आली होती बाबा सकाळी 4 वाजेपासून उठलोय आज, 4 वाजेपासून.
एजे लीलाला रूम बाहेर काढतो.
5:30 5:15ची गाडी होती आम्हाला, तर आम्ही 4 वाजेपासून उठलो होतो.
लीलाला सरोजिनीकडून ते कंगन अंतराचे असल्याचं कळतं आणि तिला एजेला केल्याबद्दल वाईट वाटतं.
आंघोळ पांघोळ चहा पाणी केलं, लगेच निघालो बस स्टँडला सुरतला. हा चष्मा, आता त्याचा चष्मा लय आवडतो बाबा.
घेतलीस ती अंतराची का प्रवती? हो.
सुरतवरनं बस स्टँडला आलो नाशिकला यायला.
दुसरीकडे एजेच्या मनात मी लीलाच्या प्रेमात पडलोय हे द्वंद्व सुरू होतं.
6:30ला बरोबर ती बस आली. इतका अंधार भुडूक होतं. 6:30ला बस आली.
ह्या दरम्यान त्याला नक्की काय उत्तर देणार पाहूया उद्या.
6:30च्या बसमध्ये बसलो आणि 11:15ला नाशिक टच झालो.
एजे, कामाला जा, यात वेळ वाया घालवू नकोस.
4.5 ते 5 तास लागतात तिकडनं वलसाडवरनं इकडे यायला.
आज तू मोठा झालायस कोणामुळे?
म्हणजे सुरत नाही ते, वलसाड ते नाशिक म्हणजे सुरतचा भागच नाही तो, वेगळं गाव आहे ते.
बिझनेस करायची आयडिया, शेअर करायची आयडिया कोणी दिली?
त्याला एखाद्या पदार्थात कोणतं इन्ग्रेडियंट किती प्रमाणात टाकायचे हे माहीत असतो ना, तो तर असतो परफेक्ट शेफ.
दिल पे तेरे प्यार का पैगाम लिख दूं, आजा जिंदगी में तेरे नाम लिखा
तुझ्या हाताला ना अशी चव आहे, तू ना मोठा शेफ होशील.
अरे अंतरा वेगळी होती, लीला कशी आहे माहितीये ना तुला?
दूं. मुंबईची मावशी बी नाही आली, ते मुंबईच्या मावशी त्या बी नाही आले आज लाईव्हला.
असेल ती वेंधळी, पण लीला वाईट नाही.
मीनाक्षी मावशीला पगार आला ना, मीनाक्षी ताईला.
इतकी निरागस, इतकी स्वच्छ मनाची मुलगी शोधून सापडणार.
मीनाक्षी ताई बुरुड. हा, मीनाक्षी ताई बुरुड आहे ना, त्यांना बी पेमेंट आला.
लीला खूपच करते, बाकी काही नाही.
8,000 आला असेल, 8,000. $100चे 8,000 येतात.
म्हणजे तिच्या कुठल्याही चांगल्या गोष्टी आठवत नाही तुला? लीलाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे अभिराम.
बोला रे, दोन जण कोणी वरती, बोला पटापट.
खरंच मनापासून सांगते.
वर दोन जण कोण बसले त्यांनी बोला पटापट.
हे बघ, पण तुला काय वाटतं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. माझ्या आयुष्यातली तुझी जागा दुसरं अजून कोणी नाही घेऊ शकत हे माहीत असूनही तू मला लग्न करायला लावतोस.
वरती कोण बसलंय वरती?
आज तुझ्या खातर
अरे बापरे, कोण आहे हो माझ्याकडं?
मी लीलाशी लग्न केलंय.
हाय, नमस्कार नमस्कार बाळा, नमस्कार.
पण जे तुझ्यासाठी करायचो ते तिच्यासाठी करायची माझी अजिबात इच्छा नाही.
कोण आहे रे? राम आहे का? राम, राम नाव आहे का राम?
अरे पण तिला अंतराची जागा नकोच आहे.
पाठ दुखते ना पाठ, हा त्याच्यामुळे ती खुर्चीवरती अशी डोकं टाकून बसली मी.
मला अंतराताईची जागा नकोच आहे, मला माझी जागा निर्माण करायची.
पाठ दुखते त्याच्यामुळे. लाईक करा रे सगळ्यांनी.
पण लीलाला प्रेम करावंय ना, ते हवंय.
नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईबर करा राम.
And she deserves it.
हा, नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईबर कर.
पण अंतरानंतर कोणाच्या प्रेमात पडणं आणि ती व्यक्ती तुला सोडून गेली परत, ती मोठी रिस्क आहे.
नवीन असशील ना तर सबस्क्राईबर कर.
Don't be a fool AJ.
नमस्कार नमस्कार तुला पण.
Tu already प्रेमात पडलायस अभिराम, फक्त ते तुला कळत नाहीये. आणि लीला तुला का सोडून जाईल?
दिल पे तेरे प्यार का पैगाम लिख दूं, आजा जिंदगी में तेरे
आणि कोणी सोडून जाईल म्हणून प्रेमातच पडायचं नाही. तुला आवडत नाही का तिची कंपनी?
फ्रेंड्स.
नाम लिखा दूं. लाईक कर रे, लाईक कर, लाईक जो लाईक कर त्याची कमेंट वाचली जाईल.
या सगळ्या वाईफ ड्युटीज आहेत. नात्यात ड्युटीज नसतात, नात्यात फक्त प्रेम असतं. आणि प्रेमापोटीच आपण आपल्या पार्टनरसाठी काही गोष्टी करतो.
किती किती नालायक आहे बघ. नमस्कार करून चाललेलं पण लाईक नाही केलं त्यांनी.
आणि लीलाने तुला तू जसा आहेस तसंच ऍक्सेप्ट केलंय. तुझ्यातल्या त्या अभिराम सकट जो अंतरावर प्रेम करतो, पण तरी एजे अंतराशिवाय जगू शकत नाही हे खरंय. पण लीलाशिवाय तरी कसा जगेल?
माणसाने एवढी मोठी स्वप्न सुद्धा बघू नये की जी तुटल्यावर स्वतःला सावरता येणार नाही. तोंडावर पडणार तुम्ही एक दिवशी, आणि तेव्हा तुमच्या बरोबर कोणी नसेल. असं तुला वाटतंय कारण तुला प्रेमात काय ताकद असते ना हे माहीतच नाहीये दुर्गा. पण काय करणार, तू कधी कोणावर प्रेमच केलं नाहीयेस ना, त्यामुळे तुला कसं कळणार माझ्या प्रेमात काय ताकद येते. प्रेम तुमच्यासारख्या मुलींना काय माहित प्रेम म्हणजे काय असतं. प्रेम पैशापेक्षा मोठं असतं आणि तुमची नजर फक्त एजंटच्या पैशावर आणि नावावरच आहे. असं फक्त तुला वाटतंय दुर्गा. हे लग्न काय माझ्यासाठी फक्त पैसा आणि प्रसिद्धी नाही, हे लग्न म्हणजे माझ्यासाठी एजंटची साथ आहे. पण तुला कुठे माहितीये की या जगात पैसा आणि प्रसिद्धी व्यतिरिक्तही बऱ्याच गोष्टी आहेत. माझी आई गेल्यानंतर मला मिळालेली मायेची थाप आहे ती माझ्यासाठी.
हे बघ, त्याला मिसगाईड करू नकोस. तुला वाटतं ना लीला त्याच्या योग्य नाहीये, मग त्याचं रिझन सांग. Because she is imperfect, but that's beautiful. मी माणसं ओळखायला कधी चुकत नाही, पण ह्या वेळेला पहिल्यांदा चुकलो. लीला वरवर जशी दिसते तशी नाहीये. She is intense, she is mature. आणि लीलासारखं दुसरं कोणीच नाही. लीला इम्परफेक्ट आहे, पण इम्परफेक्ट माणसं ही माणसंच असतात. I'm sorry to disappoint you, but Leela has got some magic.
हे असं खोटं खोटं गोड गोड बोलूनच तुम्ही आमच्या घरात शिरलात. बिचारा आमच्या आजींचं मन जिंकलात. आता तुम्हाला एजंटवर ताबा मिळवायचा आहे, पण मी हे असं होऊच देणार नाहीये. हा जो घरात बालिशपणा सुरू आहे ना, याच्यासाठी नव्हती आणायची सासू. जहागीरदारांच्या घरात फक्त एक जबाबदार व्यक्तीच सासू म्हणून येऊ शकते, कारण हे परफेक्शनिस्ट अभिराम जहागीरदारांचं घर आहे. विषय टाळणं सोपं असतं, कारण सत्य मोजतं ना. साधी एजेंटना कॉफी कशी लागते हे अजून तुम्हाला लक्षात ठेवता आलेलं नाहीये.
कमेंट करा रे, कमेंट तर करत नाही कोणी तुम्ही.
आणि तुम्ही घर सांभाळणार.
बरोबर आहे. नसेल माझ्या लक्षात राहत एजेंना कॉफी कशी लागते ते, पण मी जशी कॉफी करते तशीच एजेंना आवडते. हे जास्त महत्वाचं आहे, नाही का? एजे खूप चांगले आहेत ना, म्हणून तुमच्या बरोबर ही अशी तडजोड करत असतात. आणि एजेंनाही तडजोड करायला लावेल इतकी ताकद आहे माझ्या प्रेमात.
And yes, I love her a lot. I do. Sorry to disappoint you, but I do. Yes. I'm sorry, Antara. मला तुझी जागा आता मीनाला द्यावीच लागणार आहे.